सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. सगळे आनंदी असाल अशी आशा आहे. सकाळी सकाळी आलोय आपण रानात भिजवायला आणि म्हणलं व्लॉग बनवावा. खरं तर आजचा व्लॉग स्पेशली बनवण्याचं कारण फक्त एवढंच आहे, आज काल 25 वर्ष वयाची संपूर्ण आज 26वं वर्ष सुरू झालं आहे आणि 26व्या वर्षातला रविवार 22 डिसेंबर 2024 हा आपला पहिला दिवस. तर मित्रांनो, एक गेले 3 वर्ष झालं यूट्यूबवरती काम करतोय, पण खरं तर काही गोष्टी जरा उशिरा मिळतात. याप्रमाणे कदाचित ते यूट्यूबवरचं यश माझ्या नशिबी उशिरा असेल आणि हाच एक आशावाद धरून मी गेले कित्येक दिवस झाले व्हिडिओ त्याच आशेवरती बनवतोय. पण आजपासूनचे व्हिडिओ काही वेगळे असतील. वेगळे म्हणण्यापेक्षा ज्या गोष्टी तुम्हाला आवडतील त्या गोष्टी मी दाखवण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक काटेकोर प्रयत्न करेल. मग वयाची 25 वर्ष पूर्ण होत असताना आयुष्यात नेमकं काय काय घडलं, खरं तर माझं शिक्षण किती, मी हा व्यवसाय का करतो, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्या शेअर यासाठी करायच्यात की काही गोष्टी आपण शेअर यासाठी कराव्यात, त्याचा इतर मुलांना, इतर समाजातील लोकांनासुद्धा फायदा व्हावा. मंडळी, दहावीपर्यंतचा प्रचंड अभ्यास म्हणजे सलग 8वी, 9वी आणि 10वी माध्यमिक विद्यालयात असताना प्रथम क्रमांक मिळवण्यासाठी केलेला अट्टहास आणि सलग 3 वर्ष पहिला येणं, मराठी माध्यमातून पुन्हा 11वी 12वी सायन्सला ॲडमिशन घेणं, तिथं 62, 12वी 65 असे टक्के मिळवून फर्स्ट क्लास घेणं PCMB ग्रुपमधून, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी फारशा अवघड नव्हत्या. पण कसं होतं की आयुष्यात काही निर्णय जरी आपण घेतले तरी ते नियतीला मान्य नसतात आणि म्हणून ते निर्णय आपल्याला काही टप्प्यावरती बदलावे लागतात. तसाच निर्णय मला वयाच्या 18व्या वर्षी बदलावा लागला, कारण UPSCचं ध्येयवेडे स्वप्न घेतलेला एखादा माणूस केवळ परिस्थितीमुळं किंवा पैशाच्या अभावामुळं आयुष्याचा रस्ता बदलतो आणि मग त्याच्या स्वप्नांचं सुद्धा कुठंतरी एक वेगळ्या वळणावरती वाटचाल सुरू होते. आणि तशीच माझ्या आयुष्याची वाटचाल सुरू झाली. बऱ्याचशा गोष्टी चांगल्या वाईट आयुष्यात घडल्या. त्याच्यानंतर BA केलं, वक्तृत्वाला आपलंसं केलं आणि वक्तृत्वानं बरंच काही दिलं. तुमच्यासमोर जे काही बोलतोय ते केवळ वक्तृत्वामुळं बोलतोय मित्रांनो. तर आपल्याला आता दारा द्यायचं आहे, अजून बऱ्याच गोष्टी शेअर करायच्यात, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, वक्तृत्वानं जर काय दिलं असेल ना तर जगासमोर बोलण्याची हिंमत दिली, बऱ्याचशा गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवला आणि अशा पद्धतीने आयुष्याची वाटचाल सुरू झाली. खरं तर त्याच्यानंतर MA झालं आणि मग MA करूनसुद्धा आपण शेतीतच आहे. ह्या गोष्टीचं वाटतं कधी कधी दुःख, पण कधी कधी आनंदसुद्धा होतो की आयुष्यातल्या समाजाची दुःख कळतात, बऱ्याचशा लोकांच्या अडचणी समजतात आणि ह्या मातीशी नाळ जोडण्याचा एक वेगळा स्वाभिमान मनामध्ये जागवतो. खरं तर मित्रांनो, शेतीचा विचार केला तर शेतीमध्ये फारसं काही प्रॉफिट नाही किंवा बेनिफिट पण नाही. म्हणजे एक साध्या आपल्या मराठी भाषेत सांगायचं म्हणजे एकदम ग्रामीण भाषेत सांगायचं झालं तर कसल्याही प्रकारचं मागं शिल्लक राहत नाही आणि माणूस फक्त खाऊन म्हणजे व्यवस्थित जगू शकतो, म्हणजे ते पण डोक्याने शेती केली तर. आणि ज्याला जास्त शेती त्याला आता भांडवल परवडत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. परंतु एवढ्या सगळ्या गोष्टी असतानासुद्धा मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या व्यवसायात का आहेस? मित्रांनो, ज्यावेळेस आपलं MA झालं त्यानंतर वडिलांच्या जाण्यानंतर काही गोष्टींचं आपण जतन केलं आणि त्या गोष्टीवरती एक जीव जडलेला असतो. मग त्या गोष्टी विकणं आणि ह्यातून बाहेर पडणं, तसे तर बऱ्याचशा गोष्टी मला मिळवता आल्या असत्या. भले क्लास 1 क्लास 2ची पोस्ट अभ्यास न केल्यामुळं जरी नसती मिळाली तरी चांगला जॉब नक्कीच मिळाला असता. आणि असे 2-3 जॉब माझ्या वक्तृत्वाच्या किंवा माझ्या शिक्षणाच्या जीवावरती मला आलेसुद्धा, पण तेही मी नाकारले. घरीच्या काही गोष्टी असतात, सगळ्या गोष्टी सांगू नयेत. तर मित्रांनो, आता माझा कल फक्त एवढाच आहे की माझा व्यवसाय म्हणजे एक 4-5 म्हणजे 4-5 म्हणण्यापेक्षा 4च, 2 साध्या 2 जरशा गाय आहेत, 4-5 शेळ्या आहेत. हाच माझा व्यवसाय, शेती हेच माझं ध्येय असेल. आणि ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात कशा प्रकारे बदल घडवता आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं हेच माझं अंतिम ध्येय आणि उद्दिष्ट असेल.
काही पुस्तकं माझ्या आयुष्यात मला लिहायचीत. ते पुस्तकं कुठली ते वेळोवेळी ज्यावेळेस प्रसंग येतील त्यावेळी मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आहेत गोष्टी. तर बाय मित्रांनो, आजचा व्लॉग इथंच थांबवतो. आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं बऱ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केल्या.